मित्रांनो आणि सर्व माझ्या आया बहिणींनो, सर्वांना रामराम, नमस्कार, सलाम अलैकुम आणि जय भीम. मी आज या व्हिडिओद्वारे आपणास एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला निमंत्रण देणार आहे. प्रश्न आपल्यापुढे असा आहे की मोदी निवडणुकीनंतर हुकुमशाह होतील का आणि लोकशाही रद्द करतील का, हा प्रश्न विषय पत्रिकेवर आलेला आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, आपले प्रश्न हुकुमशाही सोडवते का लोकशाही सोडवते? तर याच्यामध्ये नक्की उत्तर आहे की हुकुमशाही ही केव्हाही कधीही कोणत्याही देशात वाईटच असते, ती जनतेचं वाटोळच करते. तर मग आपल्याला हुकुमशाही रोखायची आहे. मग तिसरा प्रश्न निर्माण होतो की राजकीय पक्षांची ही ताकद आहे का? राजकीय पक्ष त्यातले त्यात एकत्र येत आहेत, ही शुभ घटना आहे. आणि त्यांनी जर एक एक उमेदवार केला, फक्त एक, आणि सामने दुरंगी झाले तर मोदींचा पराभव आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, तर याच्यामध्ये जर खासदार विरोधी पक्षांचे निवडून आले तर ही इथला खड्डा भरून काढायला मोदींना बाहेर कुठेही प्रांतात जागा नाही आहे. तर म्हणून महाराष्ट्रातल्या मतदारांनी ह्या वेळेला लोकसभा वीस चोवीस या वेळेला फार विवेकपूर्ण मतदान केलं पाहिजे. तर आम्हाला असं वाटलं की यासाठी काय करायला पाहिजे, राजकीय पक्ष काय करायचं त्यांचं ते करतील आणि त्याला आपला पाठिंबा राहील. पण आपण जे लोक इलेक्शनला साक्षात पक्षामार्फत उभे नाही होत, परंतु आपल्याला आपल्या भवितव्याची, आपल्या लेकराबाळांची, आपल्या मुलांची, नातवां नातवंडांना जर हुकुमशाहीच्या युगामध्ये लोटायचं नसेल तर ह्यावेळेला फार गंभीरपणे विचार करून मतदान केलं पाहिजे. तर ते कसं करावं? तर सामुदायिक शहाणपण आपल्या जनतेत आहेच आणि त्या शहाणपणानं कोणीही कमळाला मतदान देणार नाही यावेळेला, याची पण खात्री आहे. पण हे शहाणपण असं आहे की ते जागृत व्हावं लागतं, ते घरी बसून नाही होत. आणि आपल्याकडे एवढं देव देव आहेत, आपण एवढे त्यांचे भक्त आहोत, तरी पण कुठल्याही गोंधळ जागरणाला, जागरण म्हणतात त्याला, त्यावेळेला देवांना निमंत्रण दे द्यावं लागतं आणि त्यांच्या नावानं आम्ही जागरण करतो असं म्हणावं लागतं. म्हणून असं म्हणतात की तुळजापूरच्या माय भवानी गोंधळा ये, जेजुरीच्या खंडेराया गोंधळा ये, असे सगळ्या देवांना आपण बोलवतो. तर ह्या वेळेला आपल्या जनतेला आपण राजकीय पक्षांना बोलवूच, पण आपण आपल्या विवेकाला बोलवायचं आहे की माझा विवेक जागृत होऊ देत. विवेक हाच लोकशाहीमध्ये देव असतो. विवेका विवे विवेकपूर्ण मतदानानेच लोकशाही जिवंत राहते. आणि ह्या दृष्टीतून मतदान करण्यासाठी आम्ही येत्या रविवारी चार दिवसानंतर म्हणजे चार फेब्रुवारीला एक ते पाच असं पुण्यामध्ये एक लोकसंसद नावाचा प्रयोग करतोय. याच्यामध्ये तीन सत्र होतील आणि त्याच्यामध्ये पहिलं आजच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला जाईल. दुसऱ्या याच्यामध्ये जर आपल्यावर मोदी डोक्यावर बसले तर काय काय डोक्यावर बसणार आहे, हिंदू राष्ट्र म्हणजे काय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे काय, याच्याविषयी माहिती होईल. आणि तिसऱ्या सत्रामध्ये आपण नेमका कृती कार्यक्रम काय आहोत याचा शोध घेणार आहोत. तर हा शोध घेण्यासाठी ही लोकसंसद आहे. आणि कल्पना अशी आहे, आपल्याकडे पारावरच्या गप्पा म्हणून ग्रामीण भागात असतातच, माणसं बसतात गप्पा मारतात, शहरामध्ये वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बसून गप्पा मारतात. तर ह्या पारावरच्या गप्पा येत्या दोन महिन्यामध्ये खूप वाढल्या पाहिजेत आणि सगळ्या बाजूनं आपण मतदान कसं केलं असताना ते विवेकपूर्ण मतदान होईल. आम्ही तर ह्या निष्कर्षाला आलेलो आहोत की या देशाला हुकुमशाहीत लोटायचं नसेल, आपल्या लेकराबाळांचं भरं करायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीत यावेळेला कमळाला मतदान करू नये असं आमचं ह्या निष्कर्षाला आम्ही पोहोचलो आहोत. आणि विशेष म्हणजे भाजपचे जे भक्त आहेत, जे भाजप निवडून येत नव्हती, किरकोळ मतं त्यांना मिळायची, त्या काळापासून भाजपाला आपलं एक दैवी कर्तव्य म्हणून मतदान करणारा असा एक वर्ग देशामध्ये आहे, स्वातंत्र्य लढ्यापासून आहे. भले आपण ब्रिटिशांच्या बाजूनं राहिलो तरी चालेल, पण आर एस एसचा आदेश मानायचा, असे असे लोक आहेत. त्यांना सुद्धा मी आवाहन करतो की त्यांनी सुद्धा ह्या वेळेला भाजपला कमळाला मतदान, भाजपच्या कमळाला मतदान करू नये. कारण त्यांना आयुष्यभर जर भाजपला मतदान देणं हा जीवनाचा अर्थ वाटत असेल तर लोकशाही टिकावं लागेल ना, कारण लोकशाही नाही तर मतदान नाही, मग तुम्ही कसं करणार कमळाला तुमचं दिव्य मतदान? म्हणून ह्या वेळेला देऊ नका भाजपला कमळाला, आणि मग नंतर तुम्हाला संधी मिळेल ना शेवटपर्यंत कमळावर मतदान टाकायचे. तर त्याही लोकांना हे आव्हान आहे की ह्या आमच्या प्रयोगाकडे सगळ्यांनी अत्यंत संवेदनशीलतेनं पाहावं. मी निमंत्रण देतो की ज्यांना शक्य आहे त्यांनी हजर व्हावं इथे, आणि हा प्रयोग तालुक्या तालुक्यामध्ये लोकसंसद भरून करावा.